शेवडा मुलांसारख किंवा इंडी ब्लॉक मध्ये श्रद्धांजली सभा सुरू झालेली आहे खायची पोळी आणि काँग्रेसला नेते काही आणि हा मोठा देशाचे एक्झिट पोल देतोय तुझे आता भांडूप करून एक्झिट घेण्याची वेळ आली आहे त्याबद्दल विचार कर कालच्या झालेला एक्झिट पोलडे के जे आलेले आहेत त्याप्रमाणे अपेक्षेप्रमाणे एक्झिट पोलला शिक्कामोर्तब करण्याची गरज पण नव्हती देशाच्या जनतेने मतदानाच्या माध्यमातून मोदीजींना परत एकदा तिसऱ्यांचा आशीर्वाद दिलेला आहे आम्ही पहिल्या दिवसापासून सांगतोय देशा की देशाची जनता ही मोदीजी बरोबरच आहे आणि इंडी ब्लॉक महाविकास आघाडीला जनतेने सबशे नाकारलेला आहे जो काही का विखारी प्रचार मोदीजींच्या विरोधात केला गेला देशाच्या विरोधात केला गेला पाकिस्तानच्या हिताचा केला गेला जिहादांच्या हिताचा केला गेला तो ह्या विरोधकांचा प्रचार जनतेने नाकारलाय आणि परत एकदा मोदीजींना चा, चा बाजूनी चार रून चारशो पार हा आकडा आमच्या हिंदी गठबंधन निश्चित पद्धतीने गाठेल हे तुम्हाला परत एकदा मी सांगतो आहे आणि यावर किंवा इंडी ब्लॉक मध्ये श्रद्धांजलीची सभा सुरू झालेली आहे याच उत्तम उदाहरण ही आजची सकाळची संजय राजारामरावची पत्रकार परिषद जिथे आपल्या बाजूने आकडे लागले नाही एक्झिट पोल आले नाही तर ते लगेच त्यांना फ्रॉड ठरवायचं था, त्यांना शिवाशाप द्यायचा पैसे देऊन हे आकडे घेतात असा आरोप करायचा मग महाविकास आघाडीच्या काळात जे प्रत्येक एक महिन्याने बेस्ट सीएमचा जो काय पुरस्कार उद्धव ठाकरेंना द्यायला द्यायचा घोषित व्हायचा त्यावर पण संजय राऊत राजाराम राऊतची ही प्रतिक्रिया आहे का आता त्या काळात दर एक महिन्यानी बेस्ट सीएमचा पुरस्कार ज्या कंपन्या कोण ओळखत कोण ओळखत नाही त्या कंपन्या आता महायुतीच्या काळात गेल्या कुठे जे तेव्हा उद्धव ठाकरेंना बेस्ट मुख्यमंत्री चे अवॉर्ड देते जे दे काय पाटणकर प्रायव्हेट च्या कंपन्या होत्या त्या मातोश्री प्रायव्हेट च्या कंपन्या होत्या कारण अडीच वर्षामध्ये या बेस्ट मुख्यमंत्री चा अवॉर्ड देणारे दे उद्धव ठाकरे ह्याच्या कंपन्या होत्या त्यांनी काय उद्धव ठाकरे घरी गेल्यानंतर राजीनामा दिल्यानंतर आपल्या कंपनीला काही टाळा लावलेला आहे मग संजय राजा राऊतला विचारे कालचे एक्झिट पोल अगर फ्रॉड असतील खोटे असतील हा त्यांचा धंदा असेल तर मग बेस्ट सीएम उद्धव ठाकरेंना देणारे जे काही पुरस्कार होते कंपन्या होत्या त्या पण चारशो पिश होता का ते पण पैसे जाऊन पुरस्कार घेतले होते का याचंही उत्तर संजय राजाराम राऊतनी आम्हाला द्यावं ज्याच्या खायच्या ज्याची खायची पोळी त्याला द्यायची ताळी हे त्या कंपन्यांबद्दल बोलून दाखवलं पण संजय राजाराम राऊतचा नियम वेगळा आहे पवार आणि ठाकरेंची खायची पोळी आणि काँग्रेसला द्यायची ताळी वृत्ती आहे आणि संजय राजाराम राऊत काय सांगेन तू मोदीजींनी जे काही ध्यान केला आणि त्याच्यामुळे जो काही विरोधकांच्या मुलाखाली आग लागलेली आहे हा संजय राजाराम राऊत म्हणतो की मी काय अंधश्रद्धाला मानत नाही मग मा तुझा मालक जे बंधू बाबांना घेऊन जो फिरतो तुझी मालक आणि मालकी जी भोंदू बाबांना बोलण्या अनुसार सहा सहा महिने जेवणात मीठ खात नाही मीठ टाकून खात नाही आम्ही तेव्हा ऐकलेलं का कोणीतरी उद्धव ठाकरेंना सांगितलं होतं कुठल्या तरी भोंदू बाबांनी ते तुम्ही जेवणामधलं मीठ सोडून द्या असे अशी काळी विद्या करा तुमची सत्ता लगेच आहे वर्षानुवर्ष असं काही झालं नाही म्हणून या सगळ्याबद्दल आम्हाला या पद्धतीची ज्ञान देण्यापेक्षा स्वतःच्या जे जो मध्ये आता कुठल्या तरी इटलीच्या मध्ये बसलेला आहे हा लंडन वरून इथे आला आणि बडबड संजय जून सांगेल अठ्ठेचाळीस तास बसलेले आहेत आता बॅगा विस्तारा भरण्याची वेळ आलेली आहे आईला परत मिठी मारून रडण्याची वेळ आलेली आहे त्याला त्या लवकरच आर्थो रोड जेलमध्ये बेडकांबरोबर ड्रायवड्राव करण्याची वेळ तुझी आलेली आहे भिंतीवर परत एकदा आलेली वेळ आहे म्हणून तू कितीही केलास तर त्याला कोणी महत्व देत नाही त्यांना इंडिया आघाडी दोनशे पंच्याण्णव ते तीनशे दहा जागांवर जिंकतील आणि एक्झिट पोलवर टीका देखील संजय राऊतांनी केली तेच बोलतो ना म्हणजे इंडिया या माणसाने सरपंचाची निवडणूक लढवली नाही स्वतः घरा जिथे तिथे घर आहे भांडूप मध्ये तिकडे पण संजय दिना पाटीलचा पराभव होतोय तिथे आमचे मिहीर, निवडून मिहीर येत आहे स्वतःच्या जिल्ह्याची सीट जिंकू शकत नाही मतदारसंघ जिंकू शकत नाही आणि हा मोठा देशाचे एक्झिट पोल देतोय तुझे आता करून एक्झिट घेण्याची वेळ आहे त्याबद्दल विचार कर सहा जून जे पी नड्डा यांचा कार्यकाळ सांगतोय आणि विनोद तावडे यांचं नाव पुन्हा एकदा चर्चेत येतोय राष्ट्रीय अध्यक्ष बघा काय हे सगळे वरिष्ठ पार्टीवर होणारे निर्णय मी फार सामान्य कार्यकर्ता आहे म्हणून हे वरिष्ठ पार्टीवर जे निर्णय होती त्या दर्जाच्या आणि त्या शहरातल्या लोकांची आपण जो प्रश्न विचारला

ज्याला पण वाटतं की त्यांना पब्युलर कोकण पब्युलर मध्ये उभं राहायचं आणि निवडून यायचं आहे त्यांनी येऊन प्रचार करण्याचा त्यांना पूर्ण आली काय तरी ते बोलले की महायुतीत निर्णय होईल तो फायनल करेल म्हणून बोलतो ना शेवटी इच्छा व्यक्त करणं चुकीचं नाही प्रत्येकाला इच्छा आहे की निवडणूक लढवायची फक्त आम्ही जेव्हा एका मध्ये आहोत आमच्या बरोबर मनसे आहे की आम्ही सगळे एकत्र एक ताकदीने लोकसभेची निवडणूक लढलेलो आहे मला विश्वास आहे हे सगळे आमच्या वरिष्ठ मंडळी बसून योग्य तो निर्णय या क्षेत्रामध्ये सुरू झाले आणि त्यामध्ये भाजप म्हणजे आघाडी भीतीचा जो कौल आहे तो वाढलेला पाहायला मिळतो तर इंडिया आघाडी कुठेतरी कमी झालेली दिसते मध्ये आणि त्याचप्रमाणे सिंधुदुर्ग रणारी जागांमध्ये नारायण राणे यांचंच वर्चस्व असेल असं देखील पाहायला मिळतंय कसं पाहायला तुम्हाला एझिट फूल ची गरज नाही ना राणीच्या एक्झिट फूल कॉलेज चावून टाकले जाते आम्ही ज्या दिवशी मतदान झालं त्याच दिवशी तुम्हाला सांगतोय की सिंधुदुर्ग रत्नागिरी भाकरी परत परिस्थिती आहे विणय ग्राउत नावाची भाकरी पूर्ण पद्धतीने दहा वर्ष करत आहे काही त्यांनी आपल्या मतदार संघाच्यानी खेळलं नाही आणि ह्या जन ह्या मतदार संघाच्या जनतेनी सन्मान्य राणे साहेबांना या मतदार संघाच्या कोकणाचा विकास करण्यासाठी आशीर्वाद दिलेला आहे फक्त औपचारिक बाकी है, बाकी आहे आहे की त्यांचं त्या दृष्टिकोनातून आमची तयारी विजयाची तयारी पूर्णपणे सुरू झालेली आहे कालच्या भाषणामध्ये नितेश राणे असं म्हणाले की म्हणजे आपण असं म्हणाला की हा जो जल्लोष असेल तो अगदी संपूर्ण हादरून टाकणारा असेल अशा पद्धतीचं हे बघतो त्यासाठी तुम्ही चार दिवसाची वाट पहा काही सरप्राईज पॅकेजेस आहेत तुमच्यासाठी दिवसभर तुमच्या बातम्या चालतील अशा पद्धतीने व्हिज्युअल तुम्हाला निश्चित पद्धतीने भेटतील म्हणून मला माझा पेपर अगोदर फोडायचा नाही आहे परीक्षेला बसा आणि तुम्हाला कळेल <laughs> तुम्ही नाराज होणार नाही पत्रकार म्हणून एवढी काळजी आम्ही आमच्या मिरवणुकीमध्ये निश्चित पद्धतीने घेऊ